आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत म्हणजे आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांत या नावाने ओळखलं जातो, पण या येडेनिपाणी गावाच्या लोक लोकांनी मकर संक्रांत म्हणजे हे शिवपार्वती सोहळा या नावाने हे गाव आता ओळखलं जातं. कारण जे मल्लिकार्जुन जे देव सेवाभावी देवस्थान ट्रस्ट आहे तिथं या दिवशी शिवपार्वती सोहळा होतोय. नेमकं हे शिवपार्वती सोहळा कशा स्वरूपात इथं केलं जातं आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, इथं मल्लिकार्जुन देवस्थान सेवाभावी मंडळाच्या वतीने सन दोन हजार सतरापासून, याच्या अगोदरही परंपरेनुसार फार पूर्वीपासून विवाह सोहळा होत होता. काही वर्षापूर्वी सुद्धा थोडासा प्रयत्न केला होता की चांगल्या प्रकारे करायचा. त्यानंतर दोन हजार सतराला माझ्याकडे या मल्लिकार्जुन देवालयाची पूजा आल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून प्रत्येक वर्षी मिटिंग घेऊन मंडळाची स्थापना करून इथं हळूहळू कार्यक्रम इथं वाढवायला सुरुवात केली. त्यावेळेस मोजकी एक पाच पंचवीस लोक असायचे, म्हणजे त्या विवाह सोहळ्याचं एक मानकरी गावातले एक पाच पंचवीस लोक आणि असं मिळून ती सोहळा व्हायचा. परंतु इथं दोन हजार सतरापासून प्रत्येक वर्षी याचं आम्ही बातम्या, पेपर बातम्या, सगळे व्हॉट्सअप ग्रुप आमचा मोठा आहे दहा बारा हजार लोकांचा, याच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी चार ते पाच हजार लोकसंख्या रात्री शिवपार्वती विवाह सोहळ्यासाठी रात्री बारा वाजता इथं लोक, महिलांची संख्या लक्षणीय असते. त्यानंतर त्या विवाह सोहळ्यासाठी संध्याकाळी बारा वाजता लग्न सोहळा झाल्यानंतर सर्वांना तेवढ्या लोकांना येणाऱ्या प्रत्येकांना लाडू चिवड्याचं वाटप केलं जातं. हा एक प्रमुख भाग असल्यामुळं प्रत्येक वर्षी याचा आता आम्ही उत्साह उत्सव त्याचा वाढवायला चालू केलेला आहे. याच्या अगोदर एवढा हा स्वरूप याला नव्हतं, परंतु दोन हजार सतरापासून सर्व गावकऱ्यांनी आणि आमच्या मंडळांनी मिळून हा चांग चांगला भव्य दिव्य सोहळा करायचा प्रयत्न चालवलेला आहे. या ह्या तत्पूर्वी आमचे आंबपचे खुर्द म्हणून आहेत, शिवलिंग खुर्द, त्यांच्या मुलाचा मान म्हणजे शंकराचा मान त्यांच्याकडे असतो आणि बाबुराव शेटे म्हणून आहेत ते आयतोडचे, त्यांचा माल मुली मुलीचा म्हणजे पार्वतीचा मान असतो. ह्या पद्धतीनं हा तो सोहळा होत असतो. त्यानंतर घोंगड्याचा मान मयूर थोरात म्हणून आहेत आणि बडामाचा मान सुरेश शेवाळे यांच्याकडे तो असतो. आता आम्ही दोन हजार सतरा नंतर प्रवीण पाटील यांना तो अक्षदाचा मान दिलाय. म्हणजे आमच्याच मंडळातले कट्टर शिवभक्त आहेत की की यांनी आणा त्यांनी आणा, त्यापेक्षा प्रत्येकाला तो मान दिलाय. तो प्रवीण पाटलांना आम्ही अक्षदा, त्यांनी आता अक्षदा वगैरे प्रत्येक वर्षी आम्हाला पोच करते ते. त्यानंतर सर्व व्यवस्था इथं पहिल्या वर्षी यशराज डेकोरेशनने दोन तीन वर्ष इथं त्याची व्यवस्था केली. आता मल्लिकार्जुन डेकोरेशन इथं सगळी व्यवस्था करते. त्यानंतर
म्हणजे रात्री बारा वाजता हा विवाह सोहळा स्थापन आणि पाच ते सहा हजार भाविक या या विवाहाचा लाभ घेतात.
बा रात्री बारा वाजता विवाह सोहळा असतो. हा असतात, असं लाभ घेतात त्यांना. आणि यंदा काय केले आम्ही, प्रत्येक वर्षी विविध कार्यक्रम आम्ही ठेवतो, पण यंदा शिवव्याख्याते अतुल पाटील सर यांची मल्लिकार्जुनची गाथा म्हणून त्याच्यावर एक दोन तासाचं व्याख्यान होणार आहे आठ ते दहा. आणि त्यानंतर दहा ते बारा आमचे गोटकींचे प्रमोद स्वामी मल्लिकार्जुन मंडळाचे हे दोघंही सदस्य दोन हजार सतरा पासून आहेत. त्यांना यंदा विनंती केल्यानंतर ते म्हणले आम्ही छानपैकी शिवपार्वती विवाह कथा स्वामी सांगणार आहेत. त्यानंतर संगीतमय सगळं संगीतमय कार्यक्रम असल्यामुळं सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या विनंती मंडळाच्या वतीने आम्ही विनंती करतो. प्रत्येक वर्षी दोन हजार अठरा सतरा अठरापासून किरण शिंदे इथं रांगोळी काढण्यासाठी येतात. त्यानंतर पाठीमागल्या दोन चार वर्षापूर्वीपासून अमरावती अमरावतीहून आमच्या रश्मी मालखडे त्या रांगोळी काढण्यासाठी येतात. बऱ्याचशाच लोकांचा इथं आम्हाला बाहेरच्या असतील, गावातले असतील, सर्व लोकांचा सपोर्ट असल्यामुळं इथंही सगळं आमचं कार्यक्रम होत असतात. कारण इथं सातशे शेहेचाळीस वरती येऊन पायऱ्यावरती चढून येऊन हे एवढं सोपं नाही, तरी पण देवाची एक फार मोठी निसीम कृपा आहे म्हणून हे होते.
बरोबर.
आता आम्ही काल आमच्या मल्लिकार्जुन देवस्थानचे एक शिवभक्त आहेत अमोल पाटील, राजा पाटील, शुभम माने आणि योगेश पवार यांनी काल डेकोरेशन केलेलं आहे. आता बऱ्यापैकी ही सगळी कामं होत आलेत. आता थोडंसं आता रांगोळी काढायचं चालू आहे. रांगोळी झाली की बऱ्यापैकी आतलं डेकोरेशन करणार आहे. त्यानंतर आमच्या कोल्हापूरच्या एक मॅडम आहेत, त्या इथं खास शिवपार्वतीच्या सजावटीसाठी येतात. ते आता खाली आलेले आहेत. आता आले की आम्ही सजावट करायला सुरुवात करणार.